हस्ते करुणे आपुले आतुर झाले जनमन, झाले आपुले आगमन, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मान्यवरांच्या हस्ते एक ज्योत मानवतेची. आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री राजेशजी बकाने साहेब, विधानसभा देवडी पुलगाव हे आजचे प्रमुख पाहुणे म्हणून स्थान राज्यमंत्री मंत्री वर्धा जिल्हा यांचं शाल तसेच रोपटं देऊन माननीय श्री समर्थ क्षीरसागर सर विनंती करतो. फक्त पंख असून काहीच फरक नाही, तर मित्रांनो जिद्दीमुळे उडान सफल होते, असे आपले कार्यसम्राट माननीय पालकमंत्री आपल्या जिल्ह्यात
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे राज्यमंत्री यांच्या वतीने मी प्रथमतः स्वागत करतो. त्याचबरोबर आपलं करतो मंचकार उपस्थित श्री संजयजी गाते साहेब, सुनीलजी गपाट साहेब, आपले सी एस सुमंता वाघ साहेब, बेले साहेब, त्याचबरोबर एस डी ओ स्वागत करतो. माननीय पालकमंत्री साहेब यांच्या संकल्पनेतून बावीस जुलै रोजी निरामय वर्धा हा कार्यक्रम वर्धा तालुक्यातून सुरू
होत आहे. Jeevan Jyot cancer relief and care care आज या मोतीबिंदू विरहित देवडी पुलगाव अभियानामध्ये इथे लाभार्थ्यांना चष्म्याचं वाटप होत आहे. कार्य आपले मनपूर्वक खूप खूप आभार आहे. आपण जोरदार टाळ्यांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावी अशी विनंती.
आजच्या या मोतीबिंदू विरहित देवळी पुलगाव अभियानाच्या चे प्रणेते आणि या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री सन्माननीय पंकजी भोयर साहेब, त्याच
या ठिकाणी आम्ही जे शिबिर आयोजित केलं, हे शिबिर शासन आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. यामध्ये आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि ही संकल्पना या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पंकजी भोयर यांनी आम्हाला सांगितली आणि या ठिकाणी आम्ही हा संकल्प केला की मोतीबिंदू मुक्त हा जिल्हा आम्ही यावेळेस करू आणि काँग्रेस मुक्त जिल्हा सुद्धा यावेळेस करू. हजार सहाशे अठ्ठ्याण्णव नोंदणी या ठिकाणी झाली. साधारण ती वेळ होती बारा वाजेपर्यंतची, आता एक वाजलेला आहे. परत पाच सातशे नोंदणी या ठिकाणी वाढली असेल आणि मोतीबिंदू मुक्त करण्याचा उद्देश या ठिकाणी असताना आम्ही त्यांचे ऑपरेशन सुद्धा या ठिकाणी सेवाग्राम असेल, सावंगी असेल, आमचं जिल्हा रुग्णालय असेल आणि काही डॉक्टर असोसिएशनने सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे. शासनाची चांगली मदत झालेली आहे आणि कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी चांगली मदत झालेली आहे आणि या शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तपणे प्र-, प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी साधारण सहा ते सात हजार रुग्णांना सेवा देण्याचं काम आज दोन ऑगस्टला आम्ही करणार आहे. मी या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे मोतीबिंदू डिटेक्ट झाले त्यांचे ऑपरेशन झाले की नाही याचा पाठपुरावा माझ्या ऑफिसमधून शासनाकडे, डॉक्टरांकडे, या सगळ्यांकडे करणार आहे आणि त्यांचे सगळ्यांचे ऑपरेशन येत्या तीन चार महिन्यामध्ये झाले पाहिजे या दृष्टीने मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
वर्धा जिल्हा प्रशासनाच्या पुढाकारातून या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा हे अभियान बावीस जुलैपासून सुरू करण्यात आलं. वर्धानंतर हिंगणघाट, हिंगणघाट नंतर आर्वी आणि आज या भागाचे आमदार राजेशजी बकाने यांच्या पुढाकारातून पुलगाव येथे आयोजन करण्यात आलं. सकाळपासून जवळजवळ चार हजार नऊशे अठ्ठावन्न रुग्णांची नोंदणी या ठिकाणी करण्यात आली आणि जिल्ह्यामध्ये आतापर्यंत साधारणतः चाळीस हजार रुग्णांची नोंदणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. आज आनंदाची गोष्ट म्हणजे आत्ताच मी जेव्हा अहवाल प्रशासनाकडनं घेतला तर सत्तावीस रुग्णांचं मोफत शस्त्रक्रिया देखील आपण त्या ठिकाणी मोतीबिंदूची केलेली आहे. लवकरच हळूहळू सगळ्या रुग्णांची संपूर्ण मोफत शस्त्रक्रिया आपण जिल्ह्याभर राबविणार आहोत.